ठेवतोस का? ठेव. थांबशील असाच. ए.
रविवारचा दिवस होता, रात्री अकराची वेळ, पुण्याच्या वडगाव शेरीचा परिसर. भर रस्त्यात एका टोळक्याचा धुडगूस सुरू होता. वाद मिटवण्यासाठी आलेल्या तिघांवर एका टोळक्याने कोयता, दगड विटांनी प्राणघातक हल्ला चढवला होता. बघ्यांची प्रचंड गर्दी होती, कुणीही पुढे येत नव्हतं. मात्र इतक्यात ती आली, वर्दीतील रणरागिणी. कोणताही विचार न करता ती या गुंडांच्या टोळीत शिरली. तिच्या आवाजात जरबच एवढी होती, या गुंडांनी अखेर पळ काढला. मात्र तरीही तिने पाठलाग करत यातील एका गुंडाला पकडून ठेवलंच. कोण आहे ही रणरागिणी आणि नेमका प्रसंग काय घडला होता, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून.
सीमा वळवी असं या वर्दीतील रणरागिणीचं नाव आहे. पोलीस हवालदार असलेल्या सीमा चंदननगर पोलीस ठाण्यात कर्तव्यावर आहे. रविवारी रात्री ड्युटी संपवून त्या नेहमीप्रमाणे दुचाकीवरून घरी निघाल्या होत्या. वडगाव शेरी परिसरात पोहोचताच त्यांना भर रस्त्यात एका टोळक्याचा धुडगूस सुरू असल्याचं निदर्शनास आलं. काही जण एकमेकांना लाथाबुक्क्यांनी मारहाण करत होते. एकमेकांवर दगडविटांचा वर्षाव सुरू होता. एकानं तर थेट कोयता काढून वार करायला सुरुवात केली. कोयत्याचा घाव वर्मी बसलेला एक तरुण त्या ठिकाणीच विव्हळत पडला होता. त्याचवेळी सीमा वळवी यांनी कोणताही विचार न करता कोयताधारी टोळक्याला रोखण्याचा प्रयत्न केला. आपल्या आवाजाच्या धाकानं त्या आरोपींना दरडावत होत्या. समोर शेकडो बघ्यांची गर्दी होती, मात्र कुणीही त्यांच्या मदतीला आलं नाही. एकट्या वळवी सर्वांना रोखण्याचा प्रयत्न करत होत्या. अखेर त्यांचा हा रुद्रावतार पाहून आरोपींनी पळ काढला. दरम्यान या टोळक्याचा धुडगूस सुरू असताना एका हातानं त्या मोबाईलद्वारे चित्रीकरण करत होत्या, तर दुसरीकडे आपल्या आवाजाच्या धाकानं आरोपींना दरडावतही होत्या. कोयत्यानं मारहाण करणाऱ्या एकाला तर त्यांनी पाठलाग करून पकडूनही ठेवलं. त्यानंतर त्यांनी याची माहिती पोलीस नियंत्रण कक्षाबरोबरच आपल्या पोलीस ठाण्यालाही दिली.
रविवार दिनांक चोवीस डिसेंबर रोजी मी माझे दिवसपाळीचे कर्तव्य करून आन रात्री अकरा वाजता आनंद पार्क या भागातून येत असताना दोन गटातील मुलं एक दुसऱ्याच्या मागे पळताना दिसले आणि त्यापैकी एकाच्या हातात धारदार शस्त्र दिसल्याने मी माझी गाडी बाजूला उभी केली व दुसरी जी भांडण भांडण करत होते त्यांना सोडवून कशासाठी भांडण करताय तुम्ही म्हणून त्यांना त्यांचा वाद मिटवण्याचा प्रयत्न केला. त्या दरम्यान एकाने मागून धार धारदार शस्त्रांनी दुसऱ्यावर वार केला व ज्यांनी एकाने दगडाने मारण्याचा प्रयत्न केला तर प त्याला पकडलं व माझ्या पोलीस चंदननगर पोलीस स्टेशनला फोन करून तसेच कंट्रोललाही कॉल केला व पोलीस मदत मागितली मी. तर तात पाच मिनिटातच मला पोलीस म पोलिसांची मदत मिळाली. माझे पोलीस स्टेशन चंदननगर येथील वरिष्ठ अधिकारी व सहकारी आले व मी ओरडल्या ओरडत असताना ते भांडण झालेली मुलं पळ पळून गेले. ज्या दिशेला पळून गेले मी ती दिशा माझ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना व सहकाऱ्यांना दाखवल्याने त्यांना तात्काळ अटक करण्यात आली.
दरम्यान सीमा वळवी यांनी दाखवलेल्या प्रसंगावधानानंतर अवघ्या काही वेळातच सर्व आरोपींना बेड्या ठोकण्यात आल्या आहेत. सीमा वळवी यांनी दाखवलेल्या या धाडसानंतर pune पोलीस दलातून त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव केला जातोय. पुण्याहून Kiran Shinde यांचा रिपोर्ट, Lokmat डॉट कॉम.